आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या 100 दिवसातच आतमध्ये टाकते. मला माहिती नाही, मी बॅगच भरून ठेवलेली आहे.
राज्यात चुकून महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं तर आम्ही जेलमध्ये असू. मी तर बॅग भरून ठेवलीय. पहिल्या 100 दिवसांच्या आतच सरकार मला जेलमध्ये टाकेल, असं वक्तव्य आमदार नितेश राणे यांनी केलंय. सांगली जिल्ह्यातील विटा येथील एका कार्यक्रमात राणे बोलत होते. यावेळी मंचावर भाजपचे विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत हे उपस्थित होते. नितेश राणे हे गेल्या काही दिवसांपासून आपल्या विधानांमुळे कमालीचे चर्चेत आहेत. भरसभेत पोलिसांना दिलेली धमकी असो की ठाकरे आणि महाविकास आघाडीतील नेत्यांवर, विशेषतः ठाकरे कुटुंबावर खालच्या थराला जाऊन केलेली टीका असो, यामुळे विरोधकांनी राणेंवर टीकेची झोड उठवली आहे. दरम्यान आता नितेश राणेंनी नवं विधान केलंय. राणेंच्या नव्या भाकितामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत.
चुकून, हा फक्त चुकून अगर महाविकास आघाडीचं सरकार परत आलं तर मग तुम्ही आम्हा लोकांना कुठे बघाल याचा विचार करून टाका. आम्ही काय 6 महिन्यामध्ये दोघंही तुम्हाला कोल्हापूरच्या मुख्य जेलमध्ये भेटू, आपसात गोट्या खेळत असू आम्ही आवरात. आम्हाला काय हे लोक बाहेर ठेवत नाही. मला तर पहिल्या 100 दिवसातच आतमध्ये टाकते. मला माहिती नाही, मी बॅगच भरून ठेवलेली आहे. पण मी एक निर्धार केलाय की असाच आपलं सरकार जायला द्यायचं नाही. मी मेहनत करीन, जिद्द दाखवेन, दिवस रात्र महाराष्ट्र पिंजून काढेन, पण परत एकदा ऑक्टोबर मध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाने महायुतीचं सरकार परत आणून दाखवेन असा निर्धार करून महाराष्ट्रामध्ये फिरतोय.
Bureau report, Maharashtra news 24.